तर एकतीस मार्चला आहे स्वामी जयंती आणि त्या दिवशी आपण स्वामी जयंती महाराजांची साजरी करणार आहोत. प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा दिवस एक सोनेरी दिवस आहे, कारण त्या दिवशी स्वामी प्रगट झाले होते, आपले गुरु त्या दिवशी प्रगट झाले होते आणि एकदम थाटामाटात आपण स्वामींची जयंती त्या दिवशी साजरी करायची आहे यथाशक्ती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो त्यावेळेस आपण स्वामींचा संकल्प करत असतो, कारण स्वामींची सेवा करते वेळेस संकल्प केला तर ती सेवा आपली पटकन स्वामीपर्यंत रुजू होत असते. त्या सेवेचा स्वामी आपल्याला पटकन फळ देत असतात. स्वामी समर्थांचा प्रगट दिन यायच्या अगोदर स्वामींना एक असा नवस तुम्ही नक्की बोला, मनोवांछित इच्छा पूर्ण होईल, ज नशिबात जे नाही आहे ते सुद्धा तुम्हाला मिळेल. कारण आपण जर स्वामींना असा नवस बोलला तर स्वामी शंभर टक्के आपले कामं करतातच, याच्यात काही शंका नाही आहे. कारण स्वामी आपण एक पाऊल चाललो स्वामीसाठी तर शंभर पावलं आपल्यासाठी चालतात. त्यासाठी स्वामींना एक असा नवस तुम्ही नक्की बोला. बघा, प्रत्येक सेवेकरी काय करतो की सेवा करतो, म्हणजे स्वामींना काहीच नको असतं, फक्त तुम्ही सेवा करा, स्वामींसाठी वेळ द्या, स्वामी तुमच्यासाठी वेळ देतात. तर आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो, आता प्रत्येक वेळेस आपण काय करतो, स्वामींच्या केंद्रात जातो, मठात जातो, आपण श्रीफळ ठेवतो, खडीसाखर तिथं ठेवतो आणि एक दहा वीस रुपयाचं नारळ घेऊन आपण स्वामींना ढीगभर मागत असतो की मला हे द्या, मला ते द्या. असं कधीही करायचं नाही आहे. आपण स्वामींना जेव्हा श्रीफळ ठेवतो तेव्हा स्वामींना आपण विनंती करत असतो, स्वामींना आपण त्यांच्या शरणी आपण जात असतो. सो श्रीफळ ठेवणं म्हणजे संकल्प करणं नाही किंवा स्वामींना काही नवस बोलणं नाही, आपण फक्त स्वामींना विनंती करत असतो त्यावेळेस. तर श्रीफळ ठेवल्यावर फक्त स्वामींना विनंती करायची असते. तुम्हाला काय हवं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये काय चालले सगळं स्वामींना माहिती असतंच. पण आपण जेव्हा गुरूंच्या दर्शनाला जातो तेव्हा आपण खाली हात कधीही न जाता आपण हार, फुलं, श्रीफळ, प्रसाद असं घेऊन जायचं असतं. तसंच तुम्ही श्रीफळ ठेवता तेव्हा फक्त स्वामींना आपण विनंती करत असतो. तुम्ही जेव्हा कोणतीही सेवा करता तेव्हा तुम्ही तुमच्या लालचनुसार तुम्ही सेवा करत असता. तुम्हाला काहीतरी लालच असते की मला ही सेवा करायची, ही सेवा मी केली की स्वामी मला हे देतील, असं कधीही नसतं. बघा, स्वामींकडे स्वामी एका लंगोटीवर फिरलेले आहेत अक्कलकोटमध्ये, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अजून पण त्यांच्या अंगावर लंगोटीच आहे, पूर्ण अंगभर वस्त्रसुद्धा नाही आहे. तर स्वामींना तुमच्याकडून काहीच अपेक्षा नसते. तुम्ही किती महागातला प्रसाद नेला, किती श्रीफळं ठेवले, किती छान छान वस्त्र नेले, किती छान डेकोरेशन केलं, काय तुम्ही करता याच्याहून स्वामींना काही घेणं देणं नसतं. तुम्ही दानपेटीमध्ये किती टाकले काहीच घेणं देणं नसतं. आपण जेव्हा अक्कलकोटला जातो तेव्हा आपण स्वामींना सांगत असतो ना की माझ्याकडे तुम्हीच मला काही जे दिलं आहे त्याच्यातलं थोडंसं मी तुम्हाला देतो. आपण त्या दानपेटीत टाकायचं, जेणेकरून आपल्यामुळे कोणाची जरी गरज जर भासत असेल तर आपण नक्कीच दान केलं पाहिजे. पण कोणती लालच न ठेवता आपण ते दान करायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो दान हे सत्पात्री असावं, ते दान केलेलं समोरच्याला कामी यावंच, पण जेव्हा आपण दान करतो तेव्हा कोणती लालच मनामध्ये न ठेवता ते दान करावं. तसंच स्वामींची जेव्हा सेवा करतो तेव्हा कोणती लालच कोणतंही न ठेवता आपण ती सेवा करायची असते. कारण स्वामी तुम्हाला देतातच, असं नाही की तुम्हाला देत नाही स्वामी, सगळं तुम्हाला देतात, त्यांच्यापाशी ते काही ठेवत नाही. तर मग तुम्ही स्वामींची सेवा करता. आता तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे पारायण आता सुरू करता तुम्ही स्वामी जयंतीपर्यंत, त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणता, जप करता, तुम्ही आरत्या करता, म्हणजे तुम्ही जे काही तुम्हाला सेवा करता येईल तुम्ही यथाशक्ती तुम्ही करता. पण त्या सेवेमध्ये तुमची कुठे ना कुठे तुमचा त्या सेवेमध्ये लालच आहे की मला हे पाहिजे म्हणून मी ही करणार आहे. आपण जेव्हा जप करतो, अकरा माळी जप करतो, एक शिल्लक करतो की माझं अजून काहीतरी चांगलं होईल, असं कधीही होत नाही. जेव्हा स्वामींना द्यायचं तेव्हा ते स्वामी देतात. पण आपण आता सेवाच करा म्हणून असं नाही आहे. आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा संकल्प करतो, सेवा करतो, मग आपल्याला वाटतं आपले कामं पटपट होतील, ही अपेक्षा धरून कधी असं करायचं नाही. जर तुम्ही केंद्रात गेलात, आता बरेच लोक काय करतात की केंद्रात जातात, स्वामींना कोणती तुमची सेवा आवडती, म्हणजे तुम्ही स्वामींना जेव्हा प्रार्थना करता, विनंती करता, नवस करता, ते कशा पद्धतीनं तुम्ही केलेला स्वामींना आवडतो. बघा, आपण जेव्हा केंद्रात जातो, कोणत्याही मंदिरात तुम्ही जाता, दत्त महाराजांच्या मंदिरात जाता, मठात जाता, केंद्रात जाता, तेव्हा तुम्ही आरतीला जाता, दर्शनाला जाता, तेव्हा तुम्ही तिथं जप न माळ न घेता तुम्ही तिथलं झाडून घ्या. तर स्वामींची स्वामींना कशी सेवा आवडते, जेव्हा तुम्ही केंद्रात जाताल तेव्हा तिथे झाडून घ्या, तुम्हाला कुठे काही कचरा दिसला ते आवरा, ते कुठे काही पसारा दिसला तो आवरा. तुम्हाला कोणाची मदत, तुम्हाला असं वाटतं असेल कोणाला तरी माझी गरज आहे, त्या व्यक्तींना तशी मदत करा. तिथं चप्पल स्टँड असतं, चप्पल स्टँडची तुम्ही सेवा करा, तिथे चपला तुमच्या त्या आवरा. कदाचित स्वामींची एखाद्या वेळेस तिथं पादुका असतील, स्वामी येऊन गेलेले असतील, त्या पादुकाला तुमचे हा हात लागेल. म्हणजे कोणत्याही रूपाने स्वामी तुम्हाला दर्शन देतील, कोणत्याही रूपाने तुम्ही सेवा केली, कोणत्याही रूपाने तुम्ही स्वामींचं कार्यामध्ये काम हातभार लावला तर स्वामींना तेच आवडतं जास्त. किंवा तुम्ही ग्रामाभियान करा, ज्या व्यक् जो व्यक्ती खूप जास्त दुःखामध्ये आहे, खूप जास्त संकटामध्ये आहे, पण त्या व्यक्तींना स्वामीबद्दल काहीच माहिती नाही आहे, अशा व्यक्तींना स्वामीबद्दल तुम्ही माहिती सांगा, स्वामींजवळ त्यांना घेऊन या, स्वामींच्या सेवेबद्दल त्यांना सांगा. म्हणजे असे सेवेकरी तुम्ही घडवा. ग्रामाभियानमध्ये आपण तेच करत असतो. माऊली नेहमी सांगत असतात, माळ हातात न घेता, ग्रंथ हातात न घेता जर तुम्ही ग्रामाभियानमध्ये जर तुम्ही तुमची योगदान दिलं, तुमचा वेळ जर दिला आणि एखादा जरी सेवेकरी तुम्ही घडवला तर तुम्हाला लाखो पटीनं त्याचं पुण्य मिळत असतं. लाखो पटीनं म्हणजे काय, तुमच्या सगळे आयुष्यातले सगळे प्रश्न सुटत असतात. कारण तो व्यक्ती सेवेमध्ये आला, त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं, त्याचा आशीर्वाद तुम्हाला लागत असतो. त्याच्यापेक्षा आपण वैयक्तिक सेवा न करता आपण सामाजिक कार्यामध्ये आपण हातभार लावायचा, सामाजिक कार्यामध्ये आपण सेवेकरी घडवायचे, असे स्वामींना सेवा आवडते. पण स्वामी तुम्हाला बघतात. आता बघा, तुम्ही बाहेर चप्पल स्टँडपाशी तुम्ही चपला आवरतायत आणि तिकडे महाराजांच्या केंद्रामध्ये कोणी सेवेकरी सेवा करतोय, पण आतमध्ये महाराजांचं कधीही लक्ष जाणार नाही. बाहेरचा जो व्यक्ती चप्पल स्टँड सांभाळतो त्याच्याकडे महाराजांचं लक्ष जातं. म्हणजे स्वामींच्या आपण जवळ किती जातो, केंद्रात गे गेलो की मला आरतीच भेटली पाहिजे, मला नैवेद्यच भेटलं पाहिजे, असं अपेक्षा कधीही महिलांनी तर कधीही ठेवू नये. स्वामींची इच्छा असेल तर स्वामी तुमच्या घरी जेवायला येतील आणि तुमच्या हातचं ते खातील. फक्त तुम्ही सेवा करते वेळेस सत्पात्री सेवा करा, निस्वार्थ सेवा करा, कोणतीही लालच मनामध्ये सेवा करताना आणायची नाही आहे. ही पण सेवाच आहे आणि जर तुम्ही ग्रंथ किंवा माळ घेऊन सेवा करता ती पण सेवाच आहे, पण त्या सेवेपेक्षा स्वामींना अशी सेवा केलेली जास्त आवडते. तर असा स्वामी जयंती महाराजांची येत आहे आता, स्वामींची स्वामी जयंती, आता स्वामी जयंती येत आहे तर स्वामींना असा एक नवस तुम्ही बोला की मी जी काही कार्य करत आहे, सामाजिक कार्य करेल, सो सेवे माझ्याकडून जे काही होईल मी तुमची प्रचार करेल, सेवेकरी माझ्या हातून मी घडवेल, अशी तसा मला आशीर्वाद द्या, तसे मला बुद्धी द्या, असं स्वामींना तुम्ही नवस स्वामी जयंतीचा तुम्ही करू शकता. स्वामींना तो सगळ्यात जास्त स्वामींना तो आवडेल. बघा, तुम तुम्ही म्हणता ना की मग आतापर्यंत मी काही सेवा केल्या, प्रा पारायणे केले, पण माझे कामं झाले नाही आहे. पण तुम्ही स्वामींना हा नवस बोला, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. दत्त जयंतीपर्यंत तुम्हीचं काम होईलच. तुम्ही असा नवस एकदा स्वामींना बोलून बघा, स्वामींना हे जास्त आवडतं. काही लोकं काय करतात की आपण सेवा करतो, सेवेला नाव ठेवतात, हे असं करतो ते तसं करतो. तर आमच्याबद्दल पण खूप सारे लोकं बोलतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आपण आपली सेवा करत राहायचं, कारण स्व आपल्याला माहिती आहे की स्वामी काय आहेत, स्वामी कसे आहेत म्हणून, कारण आपण त्याचा अनुभव घेतलेला असतो. लोकांना त्याचा अनुभव ये आलेला नसतो किंवा त्यांना येणार पण नाही आहे कधी, कारण त्यांचं मनच स्वच्छ नाही आहे, त्यांचं कर्मच चांगलं नाही आहे, त्यांची जे काही बुद्धी आहे ती सगळी दुसऱ्यांच्या विचारामध्ये त्यांची भ्रष्ट झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना स्वामी कधीही कळणार नाहीत. त्याच्यामुळे त्या अशा लोकांकडे लक्ष न देता आपण आपलं फक्त स्वामींवर विश्वास, श्रद्धा ठेवायची, आपली सेवा जी काही सेवा होईल ती करायची. तर स्वामी जयंतीपर्यंत असा एक नवस स्वामींना तुम्ही नक्की बोला. जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला ज्याची कमी आहे ती स्वामी सगळी भरून काढतील, याच्यात काही शंका नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.